अमरावतीमध्ये एका भव्य पुरस्कार सोहळ्याचं आयोजन झालं आणि या सोहळ्यात समाजक्रांतीची ऊर्जा सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न झाला. एकशे पन्नासहून अधिक मान्यवरांचा सन्मान करून समाजातील उपेक्षितांपासून ते समाजसेवकांपर्यंत सर्वांनाच प्रेरणा देणारा हा सोहळा ठरला. बी एस एफ बहुउद्देशीय संस्था अमरावती, उपेक्षित नायक न्यूज आणि संत कबीर बहुउद्देशीय संस्था बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं अमरावतीमध्ये समाजक्रांती राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून वैशाली सोनवणे उपस्थित होत्या. प्रमुख पाहुण्यांमध्ये दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, निर्माता नंदकिशोर धकिटे, दिग्दर्शक प्यारेलाल शर्मा, निर्माता नानासाहेब बच्छाव, मॉडेल आणि ज्युरी आरती बारवसे, अभिनेता योगेश पवार, मॉडेल सावी वासनिक, समाजसेवक नीलकंठ सरदार, डॉक्टर चंद्रशेखर गवळी, संचालक नितीन डांगळे, अधिकारी रूपचंद फुलझेले, समाजसेविका किरण पिंजवाणे, समाजसेविका आम्रपाली चौधरी, समाजसेवक शंकर आहुजा, अभिनेता सूरज मानकर आदी मान्यवरांचा समावेश होता. या पुरस्कार सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील तब्बल दीडशे लोकांना समाजक्रांती राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास दोनशे लोकांनी या सोहळ्यासाठी आपली उपस्थिती लावली. यावेळी नंदकिशोर धकिटे निर्मित आणि अल्ताफ दादासाहेब शेख दिग्दर्शित ॲट पोस्ट बिहाली या हिंदी मराठी चित्रपटाचं पहिलं पोस्टर लॉन्च करण्यात आलं. तसेच मॉडेल आरती बारवसे आणि पत्रकार भूषण सरदार यांच्या फॅशन शो पोस्टरचंही लॉन्चिंग करण्यात आलंय. तर नाशिकमधून राजनंदिनी आहिरे, रोशन गव्हाणे, दिंडोरी तालुका अध्यक्ष महेश तिडके, पत्रकार अश्विनी पुरी, समाजसेविका प्रीती म्हस्के, समाजसेवक राजू सातपुते यांना देखील गौरवण्यात आलेलं आहे. तर अमरावतीत झालेल्या या समाजक्रांती पुरस्कारानं सामाजिक क्षेत्रापासून कला, संस्कृती आणि चित्रपट क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करून या सोहळ्यानं राज्यभरामध्ये नवा संदेश दिलाय. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी.